ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. छावा मराठा युवा संघटनेचे तालुका अध्यक्ष साई पाटील मोकसदरेकर यांनी नायगाव तहसीलदारांना दिले निवेदन. नायगाव तालुका प्रतिनिधी निळकंठ पाटील जाधव. नायगाव तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांचा खरीप हंगाम पूर्णतः गेल्यास जमा आहे. छावा मराठा युवा संघटना नायगाव यांच्या वतीने नायगाव येथील तहसीलदार यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना तात्काळ वाढीव मदत मिळावी अशी मागणी छावा संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. संघटनेचे तालुका अध्यक्ष साई पाटील मोकसदरेकर यांनी बोलताना म्हणाले की, गेल्या 28 ऑगस्टपासून सततच्या पावसामुळे नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. शासनाकडून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीच्या नावाखाली तुटपुंजी रक्कम देऊन शेतकऱ्यांची थट्टा मस्करी करण्यात आली आहे, असे म्हणत शासनाच्या या तुटपुंजी आर्थिक मदतीच्या निर्णयाबद्दल खंत व्यक्त केली आहे. गतवर्षी झालेल्या नुकसानीच्या वेळेस शासनाकडून प्रति हेक्टरी 13,600 इतकी आर्थिक मदत देण्यात आली होती. तसेच 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना भरपाईची मर्यादा ठेवण्यात आली होती. या वर्षी मात्र हेक्टरी 8,500 रुपये शासनाकडून जाहीर करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी भारतीय छावा संघटना सदैव कटिबद्ध राहील, असा इशाराही छावा तालुका अध्यक्ष साई पटेल मोकसदरेकर यांनी दिला आहे. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.